विश्वजित भैया, अहो एवढा रागराग करत जाऊ नका हो आमच्यावर. शिवसेनेची माणसं खूप प्रेमळ आहेत, अहो खूप जीवाला जीव देणारी माणसं होत आम्ही. अहो तुम्ही नसताना भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, रामटेक, नागपूर सगळीकडे आम्ही प्रचार करतोय. विश्वजित भैया चला जरा, या वेळेला फक्त मोदीला हरवायचंय म्हणून एकत्र येऊया, ताकदीनं उभे राहूया. आपकी बार भाजपा तडीपार, आपकी बार, आपकी बार, आपकी बार. Thank you, thank you.
सुषमाताई, तुम्ही थोडंसं आज म्हणला विश्वजित दादा आमच्यावर चिडू नका. घरातल्या भिंतींमध्ये कुटुंबातला सदस्य म्हणून चिडणे हा माझा नैसर्गिक अधिकार आहे. सांगलीचा काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, माझी निष्ठा ही काँग्रेस पक्षाशी आहे आणि तदनंतर महाविकास आघाडीशी आहे, हे मी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. परंतु जर एखादा आपल्या घरातला सदस्य नाराज झाला, चिडला, तर तो का नाराज झाले समजून घेऊन त्याची सुद्धा समजूत काढण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्या ज्येष्ठांनी आणि वलध- वडीलधाऱ्यांनी करावी, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना सदिच्छा देतो आणि प्रचंड मताधिक्याने आपण त्यांना निवडून द्यावं.